हरसूल आणि त्र्यंबकेश्वर परिसरात गेल्या काही दिवसांपासून दहशत निर्माण करणाऱ्या चोर लुटारूंचा वेळ आता संपलाय. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेनं धाडसी कारवाई करत या टोळीला अखेर बेड्या ठोकल्यात. या टोळीने नुकत्याच त्र्यंबकेश्वर आणि हरसूलमध्ये घरफोड्या आणि लुटमार करून परिसरामध्ये दहशत निर्माण केलेली होती. दिनांक 29 नोव्हेंबर 2024 रोजी रात्रीच्या वेळी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वेळुंजे गावामध्ये भगवान महाले यांच्या घरावर डल्ला मारत या टोळीनं तब्बल 5,23,174 रुपयांचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम लंपास केली होती. या प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यानंतर 15 डिसेंबर 2024 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास हरसूल तालुक्यातील वाघेरा शिवारातील अजय धोंगडे यांच्या घरामध्ये कोयता आणि सूर्याचा धाक दाखवून 26,500 रुपये किमतीचे दागिने आणि मोबाईल हिसकावून नेण्यात आले होते. या प्रकरणी हरसूल पोलीस ठाण्यातही गुन्हा दाखल झालेला होता. या वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तातडीने गुन्हेगारांना अटक करण्याचे निर्देश दिले होते. पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं या गुन्हेगारांची बोलीभाषा, कपडे आणि गुन्हा करण्याची पद्धत यावरून ते नाशिक शहरातील असल्याचा अंदाज लावला. खबऱ्यांमार्फत मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी नाशिक शहरातील चुंचाळे, अंबड आणि गंगापूर परिसरातून आदित्य सोनवणे, किरण जाधव, गोपाळ उघडे, सनी कटारे आणि एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतलंय. या आरोपींनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचा सहावा साथीदार अजय प्रसाद यालाही अटक करण्यात आली आहे. आरोपींनी एर्टिगा कार भाड्याने घेऊन हे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी आरोपींकडून 17,000 रुपये रोख रक्कम जप्त केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे सर्व आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर नाशिक शहर, नाशिक ग्रामीण आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये दरोडा, घरफोडी, जबरी चोरी, आर्म ॲक्ट आणि दुखापतीसारखे अनेक गुन्हे दाखल आहेत. या आरोपींच्या अटकेमुळे दोन्ही घरफोडी आणि लुटमारीचे गुन्हे उघडकीस आले असून आणखी काही गुन्ह्यांचा उलगडा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. नाशिक ग्रामीण पोलिसांच्या या कामगिरीचं सध्या सर्वत्र कौतुक होत आहे. या यशस्वी कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्यासह संपूर्ण पथकानं अथक परिश्रम घेतलाय.